बघा, चैतन्यकडे जेवढे चौकोनी पुठ्ठे आहेत त्याच्या तिप्पट त्रिकोणी पुठ्ठे आहेत. त्या सर्वांचे कोन मोजले तेव्हा पाचशे वीस भरले तर त्याच्याजवळ एकूण किती त्रिकोणी पुठ्ठे आहेत असा प्रश्न सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. याचं कारण तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. लक्ष द्या. आता इथं चौकोनी आणि त्रिकोणी असे शब्द मांडा. पुठ्ठे आणि पुठ्ठे कोणते तर चौकोनी आणि आहे दुसरा प्रकार त्रिकोणी. लक्षात घ्या. पुढं गणित काय म्हणते की बाबा चैतन्यकडे जेवढे चौकोनी पुठ्ठे त्याच्या तिप्पट त्रिकोणी पुठ्ठे. म्हणजे उदाहरणार्थ चौकोनी पुठ्ठ्यांची संख्या जर एक्स असेल तर त्याचा अर्थ असा की त्रिकोणी पुठ्ठ्यांची संख्या एक्स ची तिप्पट तीन एक्स. चैतन्यकडे जेवढे चौकोनी पुठ्ठे या चौकोनी पुठ्ठ्याच्या तिप्पट त्रिकोणी पुठ्ठे आहेत. उदाहरणार्थ चौकोनी पुठ्ठे जर त्याच्याकडे एक्स आहेत तर अर्थात एक्स ची तिप्पट तीन एक्स, म्हणजे चौकोनी पुठ्ठ्याच्या तिप्पट पुठ्ठे त्रिकोणी आहेत असा त्याचा अर्थ. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. प्रश्नामध्ये त्यांचे कोन मोजले पाचशे वीस भरले. आता दुसरी गोष्ट अशी, इथं गुणीला चौकोनी पुठ्ठ्याला चार कोन असतात. हा चौकोनी पुठ्ठा एक दोन तीन चार कोन असतात. त्रिकोणी पुठ्ठ्याला एक दोन तीन कोन असतात. आलं लक्षात तुमच्या? मग इथं त्रिकोणी पुठ्ठ्याला असलेले तीन कोन, गोष्टी लक्षात घ्या. पुढे चला सर, लक्ष द्या. आता हा गुणाकार करा, चार गुणीला एक्स चार एक्स, हे तीन एक्स गुणीला तीन म्हणजे नऊ एक्स. हे चार एक्स आणि नऊ एक्स काय हो सर? त्या पुठ्ठ्याला असलेल्या कोनांची संख्या दर्शवणारं समीकरण. मग यांची जर बेरीज केली, जसं की चार एक्स अधिक स्वरूपात तीन एक्स, आपलं सॉरी नऊ एक्स आणि समोर हे एकूण कोन पाचशे वीस. लक्षात आलं ना तुमच्या? सर्वांचे कोन मोजले, पाचशे वीस भरले. हे पाचशे वीस कोन आहेत त्या पुठ्ठ्यांचे. समीकरण स्वरूप चौकोनी पुठ्ठ्यांचे कोन किती? चार एक्स. समीकरण स्वरूप त्रिकोणी पुठ्ठ्यांचे कोन किती? नऊ एक्स. मग या चार एक्स आणि नऊ एक्स समीकरण स्वरूप असलेल्या कोनांची ही जी समीकरण आहेत त्यांची बेरीज एकूण कोनांची संख्या. नऊ चार तेरा एक्स, समोर पाचशे वीस, एक्सला एकटं करा, पाचशे वीस कड जाताना तेरा भागीला का मांडायचे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. आता तेर चौक बावन्न हे उरलं शून्य चार वर, म्हणजे एक्सचं व्हॅल्यू चाळीस झालं. आम्हाला त्याच्याजवळ एकूण किती त्रिकोणी पुठ्ठे आहेत या एक्सची किंमत जर इथं टाकतो आम्ही, इथं आणि इथं, तर कोणांची संख्या प्राप्त होते लेकरांनो लक्ष द्या. चार सोबत एक्सची किंमत चाळीस, लक्ष द्या, म्हणजे चार चौक सोळा, एकशे साठ कोन त्याच्याकडे असलेल्या चौकोनी पुठ्ठ्याचे एकूण कोन एकशे साठ कोन, त्याच्याकडे असलेल्या त्रिकोणी पुठ्ठ्याचे एकूण कोन किती, याच्यासोबत चाळीस गुणीला घ्या, नऊ सोबत एक्स गुणीला एक्स ची किंमत चाळीस, म्हणजे नऊ चौक छत्तीस आणि त्यावर शून्य, तीनशे साठ कोन त्रिकोणी पुठ्ठ्यांचे. लक्षात घ्या, एकूण कोणांची जर बेरीज बेरीज केली तुम्ही लेकरांनो तर तीनशे साठ, शंभर, चारशे साठ आणि साठ, पाचशे वीस कोन. ओके, आम्हाला त्याच्याजवळ एकूण किती त्रिकोणी पुठ्ठे आहेत? मग आता एकूण त्रिकोणी पुठ्ठ्यांचे कोन किती झाले? तीनशे साठ. म्हणून तीनशे साठ आणि याला भागीला तीन का करायचं तर त्रिकोणी पुठ्ठ्याला तीन कोन असतात. एका त्रिकोणी पुठ्ठ्यामध्ये तीन कोन दडलेले असतात. त्याच्याकडे असलेले त्रिकोणी पुठ्ठे किती म्हणून भागीला तीन का घ्यायचे तर एका पुठ्ठ्याला म्हणजे त्रिकोण आकृती पुठ्ठ्याला तीन कोन असतात म्हणून भागीला तीन. आता हा भाग बारा त्रि छत्तीस उरलं शून्य बारावर, म्हणजे एकशे वीस हे तुमच्या त्याच्याकडे असलेल्या त्रिकोणी पुठ्ठ्यांची संख्या किती तर एकशे वीस. लेकरांनो हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन दर्जेदार संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड नित्य सराव करता येईल. ओके.